Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
नवीन अपडेट समोर येते. नवी मुंबईतील उरणमध्ये अत्यंत निर्घृणपणे यशस्वी शिंदे हिचा खून करण्यात आलाय. या प्रकरणी तिचा प्रियकर पोलिसांच्या रडारवर असून हत्येनंतर तिचा प्रियकर फरार झालाय. अत्यंत वाईट व हृदय पिळवटून टाकणारी अशी लव जिहादची घटना समोर येते. उरणमधील NI स्कूलच्या समोर राहणारी यशस्वी शिंदे वय वर्ष 22 हिचा क्रूरतेने खून करून तिचे दोन्ही हात तोडलेत. उरण कोटनाका पेट्रोल पंपाजवळ अज्ञातस्थळी तिचे स्तन कापून तिच्या गुप्तांगावर वार केलेल्या अवस्थेत तिचा मृतदेह आढळून आलाय. तर गुन्हेगाराने अत्यंत निर्दयपणे हे कृत्य केल्याचे दिसून येत आहे. तिचा मृतदेह इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये नेला असून यशस्वी शिंदे गुरुवार दिनांक 25 जुलै रोजी सकाळी 11 वाजतापासून बेपत्ता होती. ती मिसिंग होती आणि काल रात्री तिचा मृतदेह सापडलाय. या प्रकरणी संशयित आरोपी जिहादी वृत्तीचा दाऊद शेख हा बोरी गावातील असून या घटनेनंतर तो फरार झालाय. 2019 मध्ये जिहादी दाऊद शेखवर एक गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्याचा सूड पूर्ण केल्याचे समोर आलंय. या जिहाद्याने तिचा बदला असा घेतला की तिचे तुकडे तुकडे केले, तिची केस कापली. राक्षसी वृत्तीने या नराधमाने तिच्या संपूर्ण अंगावर निर्दयपणे वार केलेत. अखेर हे लव जिहादचे प्रकरण असल्याने या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय.
आपण इथे उरणमध्ये उपस्थित आहोत. हे उरणचं हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल, आणि इथे मुलीची प्रोसिजर चालू आहे. तिची डेड बॉडी आज सापडलेली आहे आपल्या यशस्वी शिंदे ताईची. 2019मध्ये एक FIR झाली होती दाऊद शेख नावाच्या या जिहाद्यावर आणि या जिहाद्याने आज तिचा सूड उगवला. त्याने तिला किडनॅप केलं, फसवलं, षडयंत्र केलं, काय केलं ते पोलीस इन्व्हेस्टिगेशनमधून शोधतीलच. पण ह्या जिहाद्याने त्याचा बदला असा घेतला की ताईचे तुकडे केले, ताईची केसं कापली किंवा अन्य गैर गुप्त अंगांवर तिने प्रहार केलेला आहे. इतकी राक्षसी वृत्ती, म्हणजे राक्षसही असे नव्हते, राक्षस हे बलात्कारीही नव्हते, तर हा एक सामूहिक गुन्हा घडलेला आहे. आणि दाऊद शेख नावाचा हा जिहादी इतके दिवस गायब होता, नंतर तो इकडे पुन्हा आला, त्यांनी षडयंत्र केलं आणि ताईला ट्रॅपमध्ये फसवलं आणि आज तिची निर्घृण क्रूरतेने हत्या केलेली आहे. आणि ह्याला शब्दच सुचत नाही, कारण राक्षसांना आपण बदनाम नाही करू शकत. राक्षस असे नव्हते, राक्षस बलात्कारी नव्हते, पण ह्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ह्याला फाशीची शिक्षा झाल्यानंतर पण ह्याच्यावर लोकांनी येऊन चपलांनी मारलं पाहिजे. ह्याला आज आमच्या ताब्यात दिलं, त्याला आज पण आम्ही झोडायला तयार आहोत. तर माझी समस्त हिंदू बांधवांना विनंती आहे की आज आपल्या 14-14 वर्षाच्या मुली यांच्यासोबत पळून जात आहेत, त्या जिहाद्यांसोबत यांच्या ट्रॅपमध्ये फसत आहेत आणि कुठे ना कुठेतरी यांना मुस्लिम बनवलं जात आहे. तर महाराष्ट्र सरकारला अजून किती डेटा हवा आहे लव जिहादच्या केसेसचा? महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण, अवैध धर्मांतरण बंदी कायदा कधी येणार? अजून किती केसेस हवे आहेत? आमच्याकडे काही डेटा आहे, आम्ही तुम्हाला देऊ का? महाराष्ट्र सरकार कधी जागा होणार? आणि महाराष्ट्र सरकार जागा होईल नाही होईल, मला म्हणायचं आहे की हे हिंदू कधी जागे होणार? आज आपल्या मुलींचे तुकडे होत आहेत, उरणसारख्या ठिकाणी असेल किंवा अन्य कुठल्याही ठिकाणी, तर हे तुकडे होत असताना आपल्या मुली आपण तुकडे होण्यासाठी वाढवलेले आहेत का? जन्माला घातलेले आहेत का? आपल्या मुलींवर आपलं लक्ष आहे का? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण कुठे ना कुठेतरी प्रबोधन करूच. पण मला म्हणायचं आहे की ह्या वडिलांचा चेहरा पहा तुम्ही, या ताईवर अन्याय झालेला आहे. या ताईला न्याय देण्यासाठी आणि दाऊद शेख नावाच्या या जिहाद्याला फाशी होण्यासाठी आपण सर्व उरणकर रस्त्यावर उतरले पाहिजे. आणि लवकरच आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवली जाईल की ह्या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी आणि या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी, योग्य ती कारवाई होण्यासाठी, योग्य तो प्रशासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आपण समस्त उरणकरातील हिंदू बांधवांनी रस्त्यावर उतरलं पाहिजेत. आणि इथे काही नरेटिव्ह सेट केले जात आहेत, जेणेकरून तो काय बोलतात आजकाल ते नरेटिव्ह सेट समोर येतात, म्हणजे की तो पागल आहे, त्याचे मानसिक रुग्ण आहे किंवा ड्रग्ज घेत होता, फलाना फलाना ढिंका, असे नरेटिव्ह सेट केले जातात. ते असले नरेटिव्ह आम्ही चालवून घेणार नाही. ही शुद्ध लव जिहादची घटना आहे. एक हिंदू मुलीला मुस्लिम करण्यासाठी प्रेम केलं जातं आणि प्रेम फसलं, प्रेमामध्ये अडथळे निर्माण झाले किंवा हत्या करायची किंवा ब्लॅकमेलिंग करायची किंवा देशाबाहेर कुठेतरी विकायचं. सो कुठे ना कुठेतरी ह्या घटना लवकरच लवकर थांबल्या पाहिजेत. यासाठी महाराष्ट्रामध्ये अवैध धर्मांतरण बंदी जे उत्तर प्रदेशच्या धर्तीवर कायदा आलेला आहे तो देखील आला पाहिजे. पण माझी उरणकरांना आणि आसपास राहणाऱ्या रायगडमधील आणि नवी मुंबईमधील हिंदू बांधवांना विनंती आहे की आपण एक जागृती करण्यासाठी आणि ह्या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी एक व्यापक आंदोलन उभं करणार आहोत. आपल्यापर्यंत लवकरच माहिती येईल. तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे. धन्यवाद.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.